दरवेळेस मी तुम्हाला म्हणत असते, आपण एखादं रोप लावतो किंवा झाड लावतो, त्याला फळताना फुलताना किती भारी वाटतं. त्याचा अनुभव मी आज तुम्हाला देते. हे गोकर्णाचं झाड एकदम मस्त छोटंसं आलं होतं आणि ते लिंबामध्ये आलेलं. लिंब पोरं तोडून येतात, त्यामुळे आम्ही झाकून टाकलेलं आहे. तर लिंबू इथं दिसत नाही आहे, पण गोकर्णाच्या झाडाच्या आतमध्ये खूप सारे लिंब वगैरे लागलेले आहेत. कढीपत्ता लागलेला आहे. गोकर्णाच्या फु झाडाला खूप सुरे सारे फुलं लागलेले आहेत. पेरू लागलेला मी तुम्हाला दाखवलंच होतं या अगोदर, ती पाहू शकता तुम्ही. खूप मोठा म्हणजे बऱ्यापैकी मोठा झालेला आहे. त्याचबरोबर डाळिंबाच्या झाडाला डाळिंब लागलेली होती. एक नाही तर बरेचशा म्हणजे फांद्यांना डाळिंब लागलेला आहे. पण ह्याचं राखण करायला कोण नसतं, त्याच्यामुळं ते लपून म्हणजे असं थोडंसं झुडपात वगैरे आहे. तर जास्वंदाचं खूप सुंदर फूल, त्याचबरोबर सुपारीचीही फुलं खूप छान आलेली आहेत. तर हे खूप उमललेलं आहे आत्ता झाड, म्हणजे वाढलेलं आहे. त्याचबरोबर जाईजुईच्या झाडांनाही फुलं आलेली आहेत, पाहू शकता तुम्ही. रात्री आपण बाहेर वॉक करत असतो ना, त्यावेळेस संध्याकाळी याचा सुगंध खूप छान पसरत असतो. तर इकडं छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये भरपूर असं काही लावलेलं आहे. तर इकडं सकाळची देवपूजा झालेली आहे. घरामधली फुलं आणि आपल्या झाडाची जी फुलं होती तर त्यांनी मस्त देवघर सजवलेलं आहे. देवपूजा झालेली आहे, देवांना फुलंही वाहिलेली आहेत. तर आजची सु दिवसाची सुरुवात स्वामींच्या दर्शनापासून आणि सेवेपासून झालेली आहे. कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा.
शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे.
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आयुष नाही, आयुष अकॅडमीला गेलेला आहे. तर घरातली सगळी कामं वगैरे आटपून मी चाललेले आहे शॉपवरती. शॉपवरती गेल्यानंतर मन रमतं, घरामध्ये त्याच्या आठवणीत राहते. तर मग मी पटकन सगळं आवरलं, कपडे वगैरे क्लीन केली आणि शॉपमध्ये आले. शॉपमध्ये आल्यानंतर मी आज नवीन गोष्ट ट्राय केलेली आहे. लिक्विड आयलायनर स्वतःवर ट्राय केलेला आहे, कारण की मला स्वतः स्वतःला ॲप्लाय करायला येत नव्हतं, तर एकदम परफेक्ट लागलं होतं ते. तर माझ्याकडं आज पार्लरमध्ये सायडर मेकअप आणि हेअरस्टाईल्स होते. तर जास्त काही शूट करायला व्हिडिओ जमले नाही आहेत, तर त्यासाठी दिलगिरी व्यक्त करते. नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. आजचे हे मेकअप आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.